तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत आहे मित्रांनो. तर आजची सुंदर अशी रेसिपी बनवणार आहे आपण. तर अनुसया, कुठली रेसिपी बनवायची आहे?
भजीची.
म्हणजे भज्याची कालवण बनवणार आहे का?
हा.
बरं, भजे कुरडया आणि भज्याची रेसिपी ही कशी वाटते मित्रांनो कमेंट मध्ये नक्की सांगा. तर चला पाहूया ही भज्याची रेसिपी बरं का.
भज्याचं कालवण करायचं, ही काय अशी तळून घेणार आहे आपण.
ते बेसन पिठात काही नाही ना घातलं?
ह्यात नाही काय घातलं मी, आपलं साधच केलंय. आता वाटण वाटायचं, भज्याचं कालवण करायचंय.
हो हो, त्यात दुसरा मटेरियल साईडला घालायचा.
हा.
बर,
वाटाणे. तर भजी तळली, तेल राहिलं होतं, मग म्हणलं आकुला दोन कुरडे तळून द्यावं होतं.
मला बी तळकी अकुलाच कशाला एकटीला.
तर म्हणलं बाई कुरडे तळून द्यावं आकुला, राहिले तेल तर आता
बरोबर आहे, तळ
बुगात झालाय कुरडे यांचा पण म्हणलं
असू दे.
तेल थोडं राहिल्यामुळं एक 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 तळायला लागते व्यवस्थित. आपण हे वाटण घेतले वाटायला, भाज्याचं कालवण करायचं. ह्यात हरभऱ्याची डाळ, तीळ, धन, कारळ, तांदूळ हे सगळं मी बाजून एकदम ठेवलेले आहेत.
हे पाट्यावर घेतलेलं का?
हा,
बर,
तर ह्यात काहीच आता अडचण नाही.
बरोबर. कोथमीर, लसूण आणि शेंगदाणा आणि इकडं ते काय ते वाटणाचं सामान.
हम्म हम्म
तर आता हे सुंदर असं वाटून घेणार आहे आणि भज्याचं कालवण बनवणार आहे, म्हणजे रेसिपी. हा चालते.
हम्म.
आणि इकडं टोपल्यात
भजी काढून ठेवलेली, कोथमीर हे
रोल कॅमेरा ऍक्शन स्टार्ट. हा कर चालू. हा हा ओके. आता काय बोलायचं? ए उभी राहा गाडीला, इकडे गाडीला उभी राहा. सांग तिला. हा तिथं राहा उभी, तिथं राहा घेऊ, तिकडे बघ. हा अच्छा, आता कर हा तिथं. बर, तुम्ही फोटो काढत आहे. पप्पानी काय आणले?
कोथमीर.
मम्मी काय करते?
भजी करते.
मम्मी भजी करते. हा ठीक आहे, आता बंद कर, झालं आता. हा अच्छा ओके. आता रेसिपी बंद करायची का आपली रेसिपी? हा अच्छा ओके.
शेंगदाणा लसण कोथमीर वाटून घेणार आहे ह्यात, म्हणजे एक जीव होऊन जाईल त्याचा.
बरोबर.
डबल आणि किंवा घसरा घ्यायचा आहे तर हे मोर वाटून ठेवलेले. एक जीव झाला की म्हणजे लय मस्त छान लागतो. सगळ्याचा एक रस होतो ना.
टेस्ट. तर मित्रांनो सुंदर असं अनुसयाचं चाललंय भाज्याचं कालवण बनवायचं बरं का. तर भाज्याच्या कालवणासाठी अनुसयाने वाटण घेतलंय, वाटण वाटते आता. तर खरंच म्हणजे बाबा आता वाटण पाहिले असं वाटतंय की बाबा टेस्टीच कालवण होणार आहे, त्याच्यात काय अडचण नाही. धमाका शूटिंग काढायची राहून ती. आता आमचं बघून आकूबाई शूटिंग काढते मोबाईलचं कवर घेऊन. आता हे डबल हे करते का?
डबल एक जीव आहे यासाठी.
हा म्हणजे बारीक एकदम व्हायसाठी रशात मिसळून जाणार त्या.
रश्याला म्हणजे आहे ना ते एक चवदार लागतो.
हा एकदम बारीक झाल्या.
स्वतःगत राहत नाही.
बरोबर. भाकरी झाली वाटतं.
भाकर झाल्यात, भजी तळून झाली, कुरडई तळून झाले. आता कालवण बंद करा. की आता हे बारीक केलंय, ही कढईत ठेवून घेते, तळायचे आता. तेल राहिलेलं होतं मगाच घेतलं तळलेलं इथलं. हे आता वाटणाचं पाणी करायचं, त्यात धुवून घेणार आहे आपण मस्तपैकी. ते म्हणजे पाट्यावर त्याचं वायाला घालवीत नाही तर धुवून का असं मस्तपैकी घ्यायचं असतं पाणी करून.
ते पाणी कालवणात सोडायचं परत.
हा हे म्हणजे खरकट म्हणजे त्याला जात ना.
बरोबर.
अगं असं आपण धुवून घेतलेलं आहे. ते वरट्याच्या चिरे आहेत त्यातलं काही निघत नाही. मग पुन्हा आणि आपलं धुवून घेणार चांगलं घेतानीच घेतो ना. असा तिरका करून पाटा धुवून घ्यायचा, आता वायाला जावं नाही. मग आपण भाज्यासाठी कोथमीर चिरून घेणार आहे बारीक वरण सोडायला, ते तेलात तळून घ्यायचे. तान वाटून घेतलेलं कढईत तळाय टाकलंय. आणि आपण लय बारकी कोथमीर नाही चिरणार, कवळी असल्यामुळं टाकून घेणार आहे कोथमीर चिरलेली.
आहे ते वाटण मस्तपैकी तळणार आहे आपण. हळद थोडीशी टाकून घेणार आहे आणि चवीनुसार आपण मीठ भजीच्या कालवणाला टाकणार आहे. थोडस कालवण बनवायचंय, मसाला लय चिकाट आहे, आपण थोडा टाकणार आहे. थोडंच कालवण म्हणजे थोडं थोडंच टाकायला लागतंय आपल्याला, करायचे आहे अंदाजातच. मस्त पैकी असे थोडं पाणी टाकलं की वाटाणे नुसतं ते वाटण काय लय एक जीव नाही करून देत. असं पाणी टाकलं की एक जीव होतो. डिकळ्या हे वाटणाच्या होत नाही. एवढ्याच पाण्यात आपल्याला कालवण बनवायचे. मगाशी जी पाटा वरटा धुतला होता ते जे आणि ह्या वाटणाच्या अशा डिकळ्या फोडून घ्यायच्या. आता डिकळ्या ही रावाव नाहीत म्हणून थोडं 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 पाणी ओतून घेतले आपण. आणि आता वाटणाचंच पाणी आहे, एवढ्यातच आपण कालवण बनवणार आहे. आता हे कड आला ना या पाण्याला की आपण भजी ही सोडून घेणार आहे, तळून ठेवलेली मगाची. आज वेळेस रोजच्या पासून वार कमी आहे नाही का हो?
हा, वार कमी आहे आज. आज वार कमी आहे म्हणून बरं आहे.
हा,
रोज लय वार असत,
लय बका बका ते तरी आज लय थोडं कमी आहे. आता बघा की कसलं सुटून येत ना पुढं.
इथनं पुढं वाढतंय ना वार,
हा, म्हणजे आता बी नाही असं नाही, आता बी चालू आहे सदरला, बरं चक्र नाही.
लय असत लय नाही, कमी आहे जरा.
हा, नाहीतर फडफड. आता हे कड आलाय, आपण ह्यात भजी सोडणार आहेत. कड आलेल्या कड्यात आकुला 2-3 भजी ते ठेवणार आहेत तीन, आणि ह्या कालवण करणार आहे आपण. कड आलाय ते. आकू भजी खायचे आहेत ना? आकूनी तर कागद घेऊनच लुळले बघा आज.
हा,
मग आता मस्त पैकी आपलं कालवण कड.
आता ही आपण भजी तळून घेतली. भज्याचं कालवणाची रेसिपी कशी काय वाटली हे सांगा कमेंट मध्ये. काय वाचायला तर येत नाही, ते सांगतात वाचून. आता म्हणजे कालवण आपलं तयारच झालंय भज्याचं रेसिपी. कसं मस्त पैकी कडी येते ते लगेचच. आजचं म्हणजे आज मला चुलीने जाचावलंच नाही, रोज लय हे करते, येळ घालावते. आज वार कमी आहे म्हणलं भजी तळून होत्या आणि कुरडे तळून होत्या, म्हणून आज भज्याचं म्हणलं कालवण करावं आपण, बघाव करून कसं काय टेस्ट.
ओके.
कालवण मस्त पैकी झालंय, आता खाली घेती.
ओके, आता मला वाढ जेवायला.
हा.
जेवाय बसतो आणि मेंढर हलावतो.
बरोबर, तुम्ही घ्या जेवून आता.
जेवतो.
आज जाळा लागलाय लय, त्याच्यामुळे भाकरी बिवाच करापली एकत्र.
कुरडया, दोन भजी आणि भजीची रेसिपी. हा.
हा.
आता हे श्रावण महिन्यामुळे जरा नाही का म्हणजे
वर्षात काय करायचं नाही ना,
त्यामुळं आपलं अशीच रेसिपी बनवत राहायचं. शाकाहारी मित्रांनो, श्रावण महिना पाळावं. कसं असतं माहिती आहे का, आपण बाकीचे 11 महिने तर खातोयच, पण निदान एक महिना तरी. काय रे बाई,
काय नाही.
जेवण आला होय तुम्ही?
हा.
तरच नाही.
ये जेवायला.
जेवण. तुमचा व्हिडिओ चाललाय वाटतं.
तर मित्रांनो, सुंदर असं आपली भाजीची रेसिपी झाली. आता जेवाय बसतो, ये जेवाय बरं का.
आज बकरी तर मुरं घालूनच चालले तुमची.
पाणी चाललंय ना.
मस्त भाजी झाली, मस्त.
खराटा पाहिजे होता. आमचा खराटा कुठे घेऊन?
वाघरीत वाघरीत गेलाय वाघरीत. त्यांनी ते मोठा लय बांधलाय का मला, त्यांनी लोटायलाच याय नाही. मग काल त्याचं तोडून बिडून दुसरं दुरी लावून फिरसुनीवानीच केलंय.
आकू कुठे गेली? झोपली.
झुपल्या का?
तोंडात बोट घालून झोपली.
हा.
मेंढर हालून आणली, जेवत होता तर मेंढर हल्ली होती ती, मेंढर घेऊन आली. कसं काय कमेंट ते कमेंट मध्ये सांगा.
तर मित्रांनो, मी जेवाय बसलो, उशीर झाल्यामुळे अनुसयाने मेंढरा हलवून आणली. आणि आपली आजची रेसिपी कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. तर चला आता अनुसया जाईल तिथं, लहान मुलगी पालावर आहे आणि इकडे मेंढरा हलवून मी जेवून आलो निघून, त्यामुळे आणि तू जाता लवकर चटकेने ती रडल बिडल. चालतंय, चला मित्रांनो, आता मेंढराकडे जायचं.